त्यानंतर पहा उद्योगधंदे आणि व्यापार. तर उद्योगधंदे आणि व्यापार यामध्ये मानवी समाजांमधील परस्पर व्यवहाराचे क्षेत्र विस्तारते, त्यामुळे सांस्कृतिक संबंधांचे जाळेही सतत विकसित असते. उद्योगधंदे आणि व्यापाराच्या व्यवस्थापनाचाच हा एक भाग असतो. त्यांचा इतिहास समजावून घेणे महत्त्वाचे असते. बाजार आणि व्यापार यांचे स्वरूप बदलत गेले. या सर्वांमागील मानवी नात्यांचे स्वरूप आणि समाजरचना बदलत गेली. हा सर्व प्रवास समजण्यासाठी सांस्कृतिक घडण, सामाजिक रचना, आर्थिक व्यवस्था इत्यादींचा इतिहास आपल्याला अभ्यासावा लागतो. <clears throat> ठीक आहे. तर पहा उद्योगधंद्यांमध्ये आणि व्यापारामध्येही याची गरज आहे. तर त्यानंतर व्यवस्थापनशास्त्र. तर व्यवस्थापनशास्त्रामध्ये इतिहासाची काय आवश्यकता आहे? तर उत्पादनांची साधने, संसाधने जी आहेत किंवा मनुष्यबळ आणि उत्पादनांच्या विविध प्रक्रिया, बाजार आणि विक्री यांच्या व्यवस्थापनाच्या साखळीत त्या संबंधातील भूतकालीन यंत्रणा <clears throat> कशा होत्या हे समजावून घेणं आवश्यक असतं. या साखळीत गुंतलेल्या विविध स्तरांवरील लोकांची परंपरागत मानसिकता समजून घेण्यासाठी सर्वांचा डोलारा ज्या वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक संस्थांच्या संघटनांवर अवलंबून असतो त्यांचा इतिहास समजला तरच आपल्याला वर्तमान काळामध्ये विविध पातळ्यांवरील व्यवस्थापन करणं सोपं जातं. ठीक आहे. <clears throat> तसेच कला भागामध्ये, तर कलेमध्ये पहा विविध कलाक्षेत्रांमधील अभिव्यक्ती व त्यामागील ज्या वैचारिक, भावनिक आणि सांस्कृतिक परंपरांच्या आधाराने झालेला जो काही कलांचा विकास समजावून घेणं महत्त्वाचं असतं. तर त्या काही कोणत्याही कलाविष्काराचे मर्म, कलाकृतीच्या निर्मात्याची मानसिकता आणि विशिष्ट कलाशैलीच्या विकासाचा क्रम सांस्कृतिक इतिहासाच्या अभ्यासाद्वारे समजून घेऊ शकतो. तर तसेच मानव ज्ञानशाखा ज्या आहेत त्यामध्ये पहा इतिहास, पुरातत्व, समाजशास्त्र असेल किंवा मानवशास्त्र असेल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र यांसारख्या ज्ञानशाखांचा उगम आणि विकास यांचा इतिहास समजून घेणं या ज्ञानशाखांच्या अभ्यासाचा आवश्यक भाग आहे. तत्त्वज्ञान ही विचार आणि इतर सर्व शाखांची जननी मानली जाते. तर वैश्विक पसारा आणि मानवाचे त्यातील अस्तित्व याचा परस्पर संबंध समजून घेण्याच्या जिज्ञासेतून जगभरातील सर्वच मानवी समाजांमध्ये त्यासंबंधीची अनुमाने लोक बांधू लागले आहेत. तर त्यातूनच जगाच्या उत्पत्तीसंबंधीच्या कथा, सृष्टीचक्र आणि मानवी जीवनासंबंधीचे मिथके, देवदेवता संबंधीच्या कल्पना आणि त्या देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी केलेले जे काही विधी आहेत त्यासंबंधीचे तात्विक विवेचन यांचा विकास झालेला आहे. आता प्राचीन लोकांनी केलेल्या या गोष्टींविषयीच्या विचारात तत्त्वज्ञानाची बीजे आहेत. आता उल्लेख केलेल्या मानवीय शाखेतील विविध शाखांच्या विकासालाच तत्त्वज्ञानातील सिद्धांतांचा पाया आहे. इतिहासाच्या आधारे वाटचालीचे आकलन होऊ शकते आणि म्हणूनच इतिहासाची आवश्यकता आहे. ठीक आहे. तर आणखीन आपण काही मुद्दे पहा, इथे पण घेतलेला आहे आपण इतिहास आणि विविध विषयांमधील संशोधन. तर आपण पाहिलं आत्ताच की अनेक विषयांच्या संशोधनामध्ये आपल्याला इतिहासाचे संशोधन उपयुक्त आहे. जसं की तत्त्वज्ञान, विज्ञान पाहिलं आपण, तंत्रज्ञानामध्ये काय गरज आहे ते पाहिलं, तसेच उद्योगधंदे, व्यापार, व्यवस्थापनशास्त्र, कला, मानवशाखा, मानवीय ज्ञानशाखा. तर यामध्ये इतिहासाची का आणि कशी गरज आहे हे आपण पाहिलेलं आहे. यानंतर कला आणि इतिहास. तर पहा, कला आणि इतिहासमध्ये काय नेमकं आहे कन्सेप्ट आपण पाहूयात. कला स्वतःला आलेले अनुभव आणि त्यातून प्राप्त झालेले ज्ञान तसेच मनातील भावभावना इतरांपर्यंत पोचवाव्या ही प्रत्येक व्यक्तीची सहज प्रवृत्ती असते. या सहज प्रवृत्तीच्या प्रेरणेतून जेव्हा एखादी सौंदर्यपूर्ण निर्मिती केली जाते तेव्हा तिला कला असे म्हणतात. ठीक आहे. कला म्हणजे काय, तर स्वतःला आलेले अनुभव आणि त्यातून प्राप्त झालेले ज्ञान तसेच मनातील भावभावना इतरांपर्यंत पोचवाव्या ही प्रत्येक व्यक्तीची सहज प्रवृत्ती असते. या प्रवृत्तीच्या प्रेरणेतून जेव्हा एखादी सौंदर्यपूर्ण निर्मिती केली जाते तेव्हा तिला कला असे म्हणतात. तर कला निर्मितीच्या मुळाशी कलाकाराची कल्पकता, संवेदनशीलता, भावनाशीलता आणि कौशल्य हे घटक अत्यंत महत्त्वाचे असतात. तर त्यामध्ये पहा, दृककला आणि ललित कला हा एक भाग आहे. त्यानंतर लोककला आणि अभिजात कला हा एक भाग आहे आणि कलाशैली हे महत्त्वाचे घटक आहेत. कशाचे, तर कला, ठीक आहे, कलेचे. तर यानंतर पहा, प्रसारमाध्यमे आणि इतिहास. तर प्रसारमाध्यमांसाठी इतिहासाची काय आवश्यकता आहे, तर या शब्दात प्रसार म्हणजे काय, तर प्रसार आणि माध्यमे असे दोन शब्द आहेत या प्रसारमाध्यमे या शब्दामध्ये. तर प्रसारचा अर्थ होतो दूरवर पोहोचवणे. एखादी माहिती आपण एखाद्या माध्यमाच्या सहाय्याने दूरवर पोहोचवू शकतो. जसं की उदाहरण पहा त्याचं, वर्तमानपत्रे असतील, आकाशवाणी, दूरदर्शन हे प्रसारमाध्यम आहे. ठीक आहे. तर प्रसारमाध्यमांमध्ये पहा, आता नेमकं प्रसारमाध्यमांचा उपयोग काय असतो, तर समजा एखादी पूर्वीच्या काळी की राजाला जर एखादी बातमी संपूर्ण राज्यात पोहोचवायची असेल तर त्यासाठी कित्येक दिवस लागायचे, कारण माणसापासून किंवा दवंडी देऊन त्यावेळेला राजा काय करत होता की सगळीकडं माहिती पोहोचवत होता. पण त्यानंतरच्या काळामध्ये प्रसारमाध्यमांचा शोध लागला. तर प्रसारमाध्यमांमध्ये जसं की वर्तमानपत्र असेल तर वर्तमानपत्राचा शोध लागल्यानंतर स्थानिक, देशांतर्गत व जागतिक स्वरूपाच्या विविध बातम्या पुरवण्याचं काम वर्तमानपत्र करत. तसेच चालू घडामोडींच्या नोंदींचा वर्तमानपत्रेमध्ये म्हणजेच एक ऐतिहासिक दस्तऐवजच आहे वर्तमानपत्र पण. त्यानंतर पहा, वर्तमानपत्रे आहेत, आकाशवाणी, दूरदर्शन यांचंही काम तेच आहे की जी काही बातम्या आहेत त्या सर्वत्र पसरवणे. ठीक आहे. तर यानंतरचं पहा, मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास. तर मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास पहा या मुद्द्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे.
सध्याच्या काळामध्ये आपण पाहतोय की दूरदर्शनवरतीच आपण सगळ्या बातम्या पाहतोय. आता पेपरचंही जे काही न्यूजपेपर आहे, वर्तमानपत्र आहे, याचाही काळ गेलेला आहे. ठीक आहे. तर आता पहा मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास. मनाला विरंगुळा म्हणून देणाऱ्या गोष्टी म्हणजेच मनोरंजनाची साधने. ज्या गोष्टींचा आपण एंटरटेनमेंटसाठी यूज करतो तर ते आहेत मनोरंजन. ठीक आहे. तर यामध्ये प्रकार आहेत लोकनाट्य, कठपुतळ्यांचा प्रयोग किंवा दशावतारी नाटके, भजन, कीर्तन, ललित, भारूड, तमाशा, पोवाडा, चित्रपट, नाटक. आता तुम्ही म्हणाल की या सगळ्या गोष्टी इतिहास काय संबंध आहे या दोन्हींचा? तर मनोरंजन इतिहासापासून जे इतिहासातील लोक मनोरंजन कसं करत होते किंवा प्रसारमाध्यमे आधी न्यूज कशा म्हणजे सगळीकडे पसरत होत्या, तर या छोट्या छोट्या गोष्टींमधून त्याच सेक्टरमध्ये जो विकास होत गेलेला आहे हा आपण इतिहासामधूनच समजू शकतो की पूर्वी कसं होतं नेमकं, कशा पद्धतीने बातम्या मिळत होते. तर यावरून हळूहळू त्यामध्ये झालेला विकास हा आपण इतिहासाच्या माध्यमातून शिकतोय. ठीक आहे. तर त्यानंतर पहा खेळ आणि इतिहास. तर मनोरंजन व शारीरिक व्यायाम यांसाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजेच खेळ. मनोरंजन व शारीरिक व्यायाम यांसाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजेच काय आहे? खेळ आहे. तर खेळाचे प्रकार कोणते आहेत? तर बैठे खेळ आणि मैदानी खेळ हे खेळाचे प्रकार आहेत. त्यानंतर पहा पर्यटन आणि इतिहास. दूरवरच्या स्थळांना विशिष्ट हेतूने भेट देण्यासाठी प्रवास करणे म्हणजेच पर्यटन होय. तर पर्यटनाचे प्रकार काय आहेत? तर स्थानिक व आंतरराज्यीय पर्यटन, त्यानंतर आंतरराष्ट्रीय पर्यटन, नंतर ऐतिहासिक पर्यटन, भौगोलिक पर्यटन, आरोग्य पर्यटन, कृषी पर्यटन, क्रीडा पर्यटन, नैमित्तिक पर्यटन. तर हे सगळे जे आहेत ते पर्यटनाचे एक्झाम्पल्स आहेत. ठीक आहे, प्रकार आहेत पर्यटनाचे. यानंतर पहा कालगणना. नेमकं कालगणना काय आहे? तर नियमित विभागणी करून वेळ मोजण्याच्या आणि घटनांना त्यांच्या योग्य तारखा नियुक्त करणारे विज्ञान. कालगणना ही टाईमलाईनसारखी असते. घटना कधी घडली ते सांगते. पहा कालगणना इतिहासामधलाच महत्त्वाचा मुद्दा आहे. नियमित विभागणी करून वेळ मोजण्याचे आणि घटकांना त्यांच्या योग्य तारखा नियुक्त करून देणारे विज्ञान. कालगणना ही टाईमलाईनसारखी असते, घटना कधी घडली ते सांगते आपल्याला. यानंतरचा पॉईंट पहा आंतरराष्ट्रीय कालगणना कोणती आहे? आंतरराष्ट्रीय कालगणना करण्याची पद्धत भिन्न प्रदेशात वेगवेगळी असते. जे काही कालगणना करतो आपण ती वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळी असल्याचे आढळते. विविध काळातील निरनिराळ्या कालगणनांची सध्या आंतरराष्ट्रीय महत्त्व प्राप्त झालेल्या ख्रिस्ती कालगणनेशी सांगड घालून त्याचा योग्य अर्थ लावणे ही एक महत्त्वाची व अवघड समस्या आहे. जगातील कालगणना कोणत्या कोणत्या आहेत? चिनी, इजिप्त, बॅबिलोनिया, ज्यू, ग्रीक, रोमन, मध्य अमेरिकेतील तसेच ख्रिस्ती आणि भारतीय अशा प्रकारच्या जगातील आंतरराष्ट्रीय कालगणना आहेत. ठीक आहे.
पहा, BC आणि CE काय कन्सेप्ट आहे? तर BC म्हणजे बिफोर कॉमन इरा आहे आणि त्यालाच आपण ख्रिस्ताच्या जन्मापूर्वीचा काळ असं म्हणू. त्यानंतर AD, ॲन्नो डॉमिनी, हे खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, लक्षात ठेवा. हे शॉर्ट फॉर्म कशाचे आहेत? BC म्हणजे बिफोर कॉमन इरा, ख्रिस्ताच्या जन्मापूर्वीचा काळ, आणि AD म्हणजेच ॲन्नो डॉमिनी, आणि त्यानंतर CE म्हणजे कॉमन इरा आहे. कॉमन इरा म्हणजे काय? तर ख्रिस्ताच्या जन्मानंतरचा काळ. बिफोर कॉमन इरा आणि कॉमन इरा, ठीक आहे. ख्रिस्ताच्या जन्मानंतरचा काळ म्हणजे कॉमन इरा, AD म्हणजे ॲन्नो डॉमिनी. तर अशा प्रकारे आपला हा पार्ट झालेला आहे. यानंतर आपण